Audio Jungle. Audio Jungle. Sadar Bazaar police station. विषय: बेपत्ता महिलेचा आपल्या हद्दीत शोध होण्याबाबत. उपरोक्त विषयास अनुसरून सविनय सादर करतो की सदर बाजार पोलीस स्टेशन बेपत्ता रजिस्टर नंबर 134/2025 दिनांक 15/11/2025 मधील बेपत्ता महिला नामे समीना सैपन मुलूक टांगेवाला, वयवर्ष 29, राहता भवानी नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर ही दिनांक 14/11/2025 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास अश्विनी हॉस्पिटल समोर येथे मानसिक रोग दवाखाना यावर उपचार घेत असताना ती तिच्या मुलांना मारून पळून गेली आहे. अर्जदार यांनी त्याचा शोध घेतला असता ती मिळून न आल्याने अर्जदार पती सैफन मुलूक महबूब टांगेवाला यांनी वरीलप्रमाणे रजिस्टर दाखल केली आहे. बेपत्ता महिलेचे वर्णन खालीलप्रमाणे. नाव समीना सैफन मुलूक टांगेवाला, वयवर्ष 29, राहता भवानीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. वयवर्ष 29, कपडे फिकट पिवळा पंजाबी ड्रेस, उंची 5 फूट, रंग सावळा, भाषा मराठी हिंदी, शरीरबांधा माध्यम. तरी वरील वर्णनाची महिला ही अश्विनी हॉस्पिटल समोर येथे मानसिक रोग दवाखाना या ठिकाणी उपचार घेत असताना ती तिच्या मुलांना मारून पळून गेली आहे. तरी त्यांचा शोध होण्याकामी सदर बेपत्ता महिलेची माहिती आपल्या व्हाट्सअप ग्रुपवर सर्व पोलीस ठाणे येथे माहिती प्रसिद्ध होण्यास विनंती आहे.